हॅलो गाईज, welcome. मी लीना तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या डेली ब्लॉग्सवरती. कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे छानच असणार. मी पण छान आहे. आज युजल तुमच्यासमोर दिसते तशीच आहे हा. सो सर्वात आधी तर माझ्या कुठल्याही कामाची सुरुवात तुम्हाला माहिती आहे, ॲक्च्युली दिवसाची सुरुवात नाही का देवपूजेने वगैरे होते. सो थोडा शूट मी इथं घेतच असते, जेणेकरून नाही का जे कोणी देवपूजा करत नसतील ते प्रेरित होऊन करायलाच पाहिजे त्यांनी यार. सो ही एक पॉझिटिव्ह वाईब तरी ॲटलिस्ट माझ्याकडनं सर्वांकडे स्प्रेड व्हायला पाहिजे, अशीच काही माझी इच्छा आहे. सो तेच मी इथं करत आहे. असो, आता तुमच्यापैकी कोणाला देवपूजा करायला आवडते किंवा नाही आवडत हा तुमचा वैयक्तिक प्रश्न असू शकतो, पण एक सांगू का, खरंच खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतातच. असो, ते सगळं काही झालं. सकाळच्या कामाची लगबग दररोजचीच असते. सो मी पण तेच करायला वगैरे घेतलेलं आहे. कपडे वगैरे भिजू घालून ठेवले. आणि हे केस नाहीत का मोठे दिसायला जेवढे छान दिसतात ना, पण काम हँडल करायला नाही का, कामामध्ये हँडल करायला केसांना नाही होतं पॉसिबल. सो शेवटी कंटाळले थोड्या वेळाने आणि बांधूनच घेतले त्यांना. बघा, आजचा दिवस नाही का सॅटर्डे आहे. सो सॅटर्डेला नाही का बरीचशी कामं अशी असतात माझी जी स्पेशली करायची असतात आणि एक्स्ट्राची कामं असतात. सो त्यामध्ये नाही का घराचं जाळं वगैरे सॅटर्डेला घ्यायचं असं ठरलेलं असतं आणि ते सॅटर्डेला व्हायलाच पाहिजे आणि ते सॅटर्डेला व्हायलाच पाहिजे म्हणून ते ठरलेलं असतं. परत त्यामध्ये नाही का एक्स्ट्राची कामं अशी काही असतात की देवांची साफसफाई वगैरे जी काही आहे ना ती सॅटर्डेला काढायची असते. परत आपले घराचे जे मॅट वगैरे डोर मॅट वगैरे जे असतात ना त्या सॅटर्डेला धुतलं गेलं पाहिजे. एक्स्ट्राचे जे कपडे असतात ती कपडे जे असतात ती धुतली गेलेली पाहिजे, जेणेकरून म्हणजे सॅटर्डेला बेडशीट्स वगैरे असतात ते चेंज करायचे, पुन्हा डोअरमॅट्स चेंज करायचे, ते वॉश करून सगळे काही क्लीन वगैरे करून ठेवायचं. असं काही नाही का रूल आहेत जे की मी फॉलो करते आणि दर सॅटर्डेला करत असते. सो हे रूल्स फॉलो करता करता नाही का बराचसा वेळ नाही का सॅटर्डे म्हटलं म्हणजे निघून जातो. आणि त्यात एक गोष्ट मात्र चांगली असते की अरे मॅडम जरा उशिरापर्यंत झोपलेली असते, स्कूल नसलं त्या दिवशीही, तर ते बऱ्यापैकी ॲडजस्ट होऊन जातं. सो असं आणि सगळी कामं वगैरे लगबग आवरून घेते आणि शेवटचं काम असतं माझं स्वयंपाकाचं. सो स्वयंपाकामध्ये तुम्हाला माहिती आहे का हा खानदेशी मेनू कुठला आहे, तर नसेल ना माहिती तर बट्टीचा आहे. सो बट्टी वगैरेचं रेसिपी यूट्यूबला बऱ्याचशा असतील मला तरी वाटतं. आणि जर तुम्हाला कुणाला वाटत असेल की मी कशी बनवते तर तुम्ही कमेंट करून मला सांगू शकतात रेसिपी प्लीज. मी पीठ दळण्यापासून तर अगदी शेवटपर्यंत बट्टी म्हणजे कशी बनवली जाते, काय नाही बनवली जात, ते सगळी रेसिपी तुमच्यासोबत एक स्पेशल व्हिडिओ बनवून शूट नक्कीच करेल. बट डिपेंड करतं की कमेंट्स असेल तर. सो आता मी बट्टी वगैरे इथं बनवायला घेतलेली होती आणि आर्या मॅडमांचा फेवरेट जेवण असं काही ते आहे जे तिला खूप आणि खूप अति जास्त प्रमाणात आवडते. तिला बट्टी खूप जास्त आवडल्यामुळे ती किचनजवळ अशाच तिचा राडा चालू होता. आणि तुम्ही बघू शकता बट्टी खूप छान अशी क्रंची वगैरे बनलेली आहे आणि सॉफ्ट पण तितकीच बनलेली होती. आणि आजचं हे जे डाळचं जे वरण वगैरे आहे ना, आमच्याकडे वरणच म्हणतात डाळला. सो पुण्यामध्ये नाही का एकदा मी आजारी होते तर मिस्टरांनी पार्सल आणलं होतं. त्या पार्सलमध्ये नाही का डाळ अशी काही निघाली होती. सो म्हटलं त्यांना म्हटलं चला आपण आज नाही का ट्रायच करून बघूया, आजची ही डाळ अशी बनवून बघायची कशी लागते काय नाही. सो ती अशी ट्राय केली आणि पाहिजे तसं नाही का आमच्या खानदेशच्या डाळला जसं टेस्ट असतो ना तसं तर काही नाही मिळाला, बट छान होती. कारण स्वयंपाक छान करते तर मला छान म्हणावंच लागेल. असं ते काही असलं. त्यानंतर संध्याकाळ झाली, कारण बट्टीचा स्वयंपाक आणि त्याचा जो पसरलेला राडा असतो ना ते आवरण्यामध्ये लिटरली खूप दिवसभर जातो. आणि नाही का संध्याकाळ झाली मग मला चहाचा वेळ होतो आणि चहाचा वेळ झाला म्हणजे ह्या जांभूळ्या अशा काही येतात ना की त्या थांब म्हणून थांबत नाही. सो म्हटलं सर्वात आधी नाही का चहा घ्यायची, जेणेकरून थोडीशी थंडी जी असते ती पण कमी होते आणि अजून पुन्हा नवीन दुसरी जी ड्युटी सुरू होते म्हणजे शिफ्ट जी आपण म्हणू शकतो चेंज होते आमची लेडीजची, ती शिफ्ट चेंज झाल्यानंतर त्या अजून काम करायला एनर्जी येऊन जाते आणि माइंड आणि मूड दोघंही फ्रेश होऊन जातो. आणि ते मूड फ्रेश झाल्यानंतर मग बाकी दुसरी जी कामं आहेत ती करायला चिडचिड होत नाही. कारण बऱ्याचशा कामांमध्ये नाही का सर्व गोष्टींसाठी नाही का माइंड स्टॅबिलिटी ठेवणे खूप महत्त्वाची असते, कारण घरात लहान मुलं आणि ते सर्व ॲडजस्ट करणं खूप कठीण जातं खरं तर. सो असंच काही होतं दिवस आजचा, लगबग होती. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.